HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगावातील रुग्णालयात भारी भक्कम बिलाची वसुली केली जात असल्याच्या, रोज कानी पडत असल्याच्या तक्रारीची दखल घेत मालेगाव महापालिका आक्रमक झाली आहे. शासन धोरणाप्रमाणे रुग्णालयाच्या बिलाचे लेखापरीक्षण केल्यानंतरच हे बिल रुग्ण अथवा त्यांच्या नातेवाईकांना देण्यात यावे, असे न केल्यास सदर रुग्णालयाची नोंदणी परवाना रद्द करण्याबाबतचा अहवाल तातडीने मनपा आयुक्तांकडे सादर करण्यात येणार असल्यासंदर्भातील नोटीस मालेगावच्या एकूण 32 रुग्णालयांना मालेगाव मनपाने जारी केले आहे. कोविड साथीचा फायदा घेत अनेक रुग्णालयांकडून भरमसाठ लूट चालू असल्याच्या तक्रारी सर्वत्र ऐकावयास मिळत आहे. मालेगाव ही त्याला अपवाद नाही. रुग्णालयांकडून बिले घेण्यासंदर्भात महाराष्ट्र शुश्रूषा अधिनियम 2006 नुसार शासन धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. शासकीय परिपत्रकानुसार कोविड साथ असेपर्यंत रुग्णालयांना त्याच्या रुग्ण दाखल करण्याच्या क्षमतेच्या 80% खाटा या कोविड रुग्णांसाठी राखीव ठेवून त्यांची बिल आकारणी शासनविहित दराप्रमाणेच करायची आहे. उर्वरित 20% बेड हे बिगर कोविड रुग्णांसाठी ठेवता येणार असून त्यांची बिल आकारणी करण्याचे अधिकार रुग्णालयांना देण्यात आले आहे. सदर बिलाचे स्थानिक स्वराज संस्थेमार्फत लेखापरीक्षण करूनच सदर बिल रुग्ण अथवा रुग्णांच्या नातेवाईकांना देणे बंधनकारक आहे. शासन निर्देशांचे उल्लंघन करून मालेगावच्या काही रुग्णालयांकडून बिले देण्यात येत असल्याचे मनपाच्या निदर्शनात येत असल्याचे नोटिसीत म्हटले आहे. रुग्णाला डिस्चार्ज देण्याच्या 1 किंवा 3 दिवस आधी बिलांचे लेखापरीक्षण करून तीच बिले रुग्णाला देण्यासंदर्भात सूचना नोटिसीत करण्यात आली आहे. शासन धोरण व मनपाच्या दिशानिर्देशांचे पालन न झाल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी रुग्णालयांची असणार आहे. बिगर लेखापरीक्षण केलेले बिल रुग्णाला दिल्याची तक्रार आल्यास सदर रुग्णालयाची नोंदणी परवाना रद्द करण्यासंदर्भातील अहवाल मनपा आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात येणार असल्याची ताकीद नोटिशीत देण्यात आली आहे. ही नोटीस मनपाचे लेखा परीक्षक राजू खैरनार यांनी जारी केली आहे. कृषी मंत्री दादाजी भुसे यांनी शुक्रवारी मालेगावच्या एका खाजगी रुग्णालयाची घेतलेली झाडाझडती व मालेगाव मनपाने घेतलेले आक्रमक धोरण बघता आजारापेक्षा जास्त रुग्णालयांच्या अगडबंब बिलांनी पीडित जनतेला दिलासा जाणवत असला तरी शासन धोरणाची समसमान अंमलबजावणीच्या आशा सर्वसामान्य बाळगून आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.